बलोचिस्तानमध्ये आता पाकिस्तानी ट्रकवर हल्ला करण्यात आल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते, ज्याच्यामध्ये बलोचिस्तानमध्ये पाकिस्तानी ट्रकवर हल्ला करण्यात आलाय. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरमधील आणखी एक महत्त्वाचा टप्पा, जिथे बलुचिस्तानमध्ये उद्रेक झाल्याचं बघायला मिळतंय. पाकिस्तानी ट्रकवर फायरिंग करण्यात आली आहे, पाकिस्तानी ट्रकवर हल्ला करण्यात आलाय. या दरम्यान ट्रकच्या टायरवर गोळीबार झालाय आणि गोळीबार झाल्यानंतर कशा पद्धतीनं या ट्रकवर हल्ला करण्यात आला बघतोय आपण.